नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा लोणी मार्केट येथील व्हिडिओ आहे. साधारण पाराठी गाई दहा लिटर, बारा लिटर, पंधरा लिटरपर्यंत गाय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील आणि तीन महिने, चार महिने, पाच महिने अशा तपासून पण तुम्हाला गाया बघायला भेटतील. साधारण वीस पंचवीस हजारापासून स्टार्टिंग आहे, तर पन्नास साठ हजारापर्यंत तुम्हाला गाया बघायला भेटतील. तर व्हिडिओ चांगला झालेला आहे, शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार भैया, काय सांगितली हिचे? दहा हजार पाचशे, फक्त दहा हजार पाचशे. मोबाईल नंबर सांगा ना आपला. नव्वद शहाण्णव अठ्ठेचाळीस झिरो सहा अठ्ठावन्न. किती आहे साधारण? दुसऱ्यांदा आहे का? दूध किती आहे खाली? दूध किती आहे खाली? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आठ लिटर दूध आहे खाली. तर दहा हजार पाचशे रुपये बोलता येते. सहा दाती कालवड आहे. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितली हिचे? पंचवीस हजार का? किती दिवस झाले जणून? दोन एक महिने आले का? खाली दूध किती आहे बरं? बारा तेरा तेरा लिटर दूध आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पंचवीस पंचवीस हजार रुपये सांगते ते. मोबाईल नंबर सांगा ना आपला. पंच्याण्णव सत्तावीस एकोणावीस वीस अठरा. तर मित्रांनो, तुम्हाला जे कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एक फायनल फायनल किती होईल बरं? कमी जास्त होऊन जाईल. चालेल. नमस्कार काका, नमस्कार नमस्कार. काय सांगितले यांचे? हा, हिचे पस्तीस सांगितले, तिचे पंचवीस सांगितले. अं, किती महिने आले जणून? दोन दोन तीन तीन महिने आले मित्रांनो जणून. साधारण दूध किती आहे खाली? हिला आठ लिटर दूध आहे, तिला सहा सात लिटर दूध आहे मित्रांनो. तर मोबाईल नंबर सांगा ना आपला. एक्क्याण्णव शेहेचाळीस झिरो नव्याण्णव सहाशे दहा. तर मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. फायनल फायनल किती होईल बरं? फायनल फायनल किती होईल? हा मित्रांनो, वीस तीस हजार रुपयाच्या भावाने भेटू राहिले आता पाराठी गाया. ज्या कोणाला घ्यायच्या असेल बाजारामध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते यांच्याकडे. नमस्कार काका, काय सांगितले हिचे? काय सांगितले हिचे? पस्तीस का? किती दिवस झाले जणून? हा, तीन महिने झालेले आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तीन महिने झालेले आहे जणून, पस्तीस हजार रुपये बोलताय. तर दूध किती आहे खाली?
दहा लिटर आहे का? दुधाला बांधून आहे का? दात किती केलेले? दात किती केलेले? कड दाताला आहे का? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तिसऱ्यांदा आहे, दहा लिटर दूध आहे, पस्तीस हजार रुपये सांगायला आहे. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव तेवीस बहात्तर अठ्ठेचाळीस सत्तर. तर जे कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एक फायनल फायनल किती होईल बरं? तरी एक आकडा तीस हजार रुपयाला फायनल होईल मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काय सांगितले? पाराठी आहे का? दूध किती आहे खाली? दहा लिटर दूध आहे. अ, प- किंमत काय सांगितली? सांगायला पंचेचाळीस हजार आहे का? फायनल फायनल बोला एक. बेचाळीस हजाराला फायनल होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, बेचाळीस हजार रुपये बोलताय, दहा लिटर दूध आहे. किती आहे आता भैया? दुसऱ्यांदा आहे का? किती दिवस झालेले आहे जणून? जणून किती दिवस झालेले आहे?
दोन एक महिने झालेले.
दोन एक महिने झालेले आहे मित्रांनो जणू. तर अ, जे कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांग.
सत्याहत्तर अठ्ठावन्न
सत्याहत्तर अठ्ठावन्न डबल झिरो झिरो आठ ब्याण्णव. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
क- कशी?
ही आता पंधरा दिवसाची खाली झालेली.
पंधरा दिवसाची खाली झालेली आहे का?
हो, कालवडे खाली.
खाली कालवडे. पाहू शकता मित्रांनो, अ, पंधरा दिवसाची खाली झालेली आहे, कालवडे खाली. दूध किती दि- अ, दि- दूध किती आहे?
आता आता अठरा लिटर दूध आहे.
आता अठरा लिटर आहे का? अ, दुधाला बांधून राहशील का?
हो हो बांधून राहणार.
चालेल मित्रांनो, दुधाला बांधून आहे. प्राईस काय सांगितली?
ती सांगायला ऐंशी हजार रुपये.
सांगायला ऐंशी हजार. कमी जास्त होईल का?
होईल ना, होईल ना.
तरी किती होईल बरं?
दहा एक हजार कमी होईल.
दहा एक हजार कमी होईल मित्रांनो. ऐंशी हजार रुपये सांगताय, तर साधारण अ, पासष्ट सत्तरच्या भावाने होऊन जाईल. <coughs> मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस चौसष्ट एकोणचाळीस साठ.
नव्याण्णव एकवीस चौसष्ट एकोणचाळीस साठ. अ, किती वंदा आहे आता साधारण?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. दात किती केलेले? दात
सहा दहा ते.
सहा दात केलेले मित्रांनो. तर जे कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची का गाई आहे मित्रांनो. अठरा लिटर दूध आहे, दुधाला पण बांधून आहे. चालन.
अठरा लिटर दुधाला बांध.
नमस्कार भैया. नमस्कार भैया, काय सांगितले यांचे? चार महिन्याची तपासून आहे का? आणि ही चार मै चार चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो. दूध किती आहे खाली? हो, दुधाला बांधून आहे का? प्राईस काय सांगितले? साठ हजार रुपये हिचे सांगितले आणि हिचे पंचावन्न हजार. कमी जास्त होईल का?
मोबाईल नंबर सांगा ना. त्र्याण्णव सत्तर बत्तीस सत्तेचाळीस छप्पन. चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार.
नमस्कार,
का काय सांगितलं यांचे?
ही तपासून आहे चार महिन्याची.
चार महिन्याची तपासून आहे का? पलीकडची
पलीकडची पारठी आहे.
पार्टी आहे. प्राईस काय सांगितले?
हे जोड्याचे सांगितले पंच्याण्णव हजार रुपये.
जोड्याचे पंच्याण्णव हजार सांगितले का? आणि सेपरेट सेपरेट
सेपरेट सेपरेट हिच्यावाले पंचावन्न हजार रुपये.
आणि पलीकडचे जे
पलीकडचे पस्ता पस्तीस हजार रुपये सांग.
पस्तीस हजार रुपये. कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याऐंशी तीस शेहेचाळीस
अठ्ठ्याऐंशी तीस शेहेचाळीस
बावन्न डबल झिरो.
बावन्न डबल झिरो. कोणते कोणते बाजार करता?
काष्टी, घोडेगाव, कोपरगाव आणि लोणी.
काष्टी, घोडेगाव, कोपरगाव, लोणी. चालेल मित्रांनो, तीन बाजार चार बाजार करत असते. आधीमध्ये फोन केला तरी भेटते आपल्याकडं. तर ज्या कोणाला पाहिजे असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कशी दिली? तपासून आहे का? चार महिन्याची तपासून आहे. प्राईस काय सांगितली? पंचावन्न हजार सांगायला आहे का? दूध किती आहे खाली? दहा लिटर दूध आहे का? दुधाला बांधून आहे का? मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकोणचाळीस चौतीस अठ्ठावीस. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? कोणते कोणते बाजार करता आपण अजून? चालेल मित्रांचे, कोणाला पाहिजे असेल तर या मित्राच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.